नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत पातोंडा या गावात, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव, श्री राजन गजानन बिरारी यांच्या खरबूज या पिकाच्या प्लॉटमध्ये. तर आपण यांच्या प्लॉटवर 15 दिवसा अगोदर सुद्धा व्हिजिट केलेली होती. व्हिजिट केल्यानंतर आपल्याला असं निदर्शनास आलं की या प्लॉटला बऱ्याच ठिकाणी जे असं एरिया वाईज लहान होता, तर मग त्याची सखोल तपासणी केल्यानंतर आपल्याला असं आढळलं की बुवा इथे निमॅटोड्सचा प्रादुर्भाव झालेला आहे. तर मग दादांनी आम्हाला फोटो वगैरे टाकले. तर मग आपण दादांना आपल्या कंपनीचे जे निमॅटॉक्स आहे, हे निमॅटॉक्स दादांना 250 ml प्रति एकरी खरबूज पिकासाठी त्यांना सोडण्यासाठी सांगितलं. निमॅटॉक्समुळे मेन विषय असा आहे की ज्या निमॅटोडच्या गाठी बनता खाली मुळांना, त्या गाठी खालून जे आपण बेसल डोस दिलेले किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे मायक्रोन्यूट्रंटचे डोस दिलेले, ते हे झाड अपटेक करू शकत नाही त्या गाठींमुळे. ते गाठींमुळे त्यांनी अपटेक न केल्यामुळे ते झाड हळूहळू पिवळं होतं आणि थोडं एक विशिष्ट कालावधीनंतर ते झाड कोलॅप्स होऊन जातं. तर आपण त्यांना दादांना हे औषध दिल्यानंतर त्यांना रिझल्ट भेटलेला आहे. दादांनी आपल्याला बोलवलेलं आहे प्लॉट बघण्यासाठी वापस. तर आपण दादांचे मनोगत 1-2 मिनिटात ऐकून घेऊ. सांगा दादा.
15 दिवसापूर्वी शुभम पवार यांनी आमच्या प्लॉटला व्हिजिट दिली. त्यांनी सखोल चौकशीनंतर प्लॉटमध्ये 2-3 रोप काढल्यानंतर त्यांना मुळांमध्ये गाठी गाठीसारखं दिसण्यात आलं. त्याला निमोटॉक्स असं म्हणतात. निमोटॉक्स नंतर त्यांनी 2-3 दिवसानंतर हा डोस जो आहे निमॅटॉक्स ॲग्रीफर्टचं ते 250 ml एकरी सोडण्यात आलं. त्यानंतर प्लॉट हा व्यवस्थित प्रकारे सेटअप होऊन व्यवस्थित ग्रोथ झाला आणि आज जे ते झाडं मरण पावणारे होते ते या औषधामुळे आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे वाचलेली आहेत आणि त्या झाडांना आज 2-2, 3-3, 4-4 फळं पण लागलेली आहेत आणि चांगल्या प्रकारे माझा प्लॉट सेट झालेला आहे.
तर तुम्ही समाधानी आहेत दादा हे औषध वापरल्यानंतर?
हो, समाधानी आहेत आम्ही.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता स्क्रीनवर खाली 2 फोटो येतील दादांचे, 15 दिवसा अगोदरचा प्लॉट आणि प्लस निमॅटोड जे झालेल्या होत्या गाठी त्या कुठल्या स्टेजपर्यंत होते तो फोटोसुद्धा तुम्हाला स्क्रीनवर खाली दिसेल. आणि त्यानंतर 15 दिवसात आज प्लॉट कंडिशन ही आहे. दादा धन्यवाद.
धन्यवाद.